उत्तम गव्हाची खीर कशी ओळखायची तर त्याचे काही क्रायटेरिया आहेत. त्यातला पहिला क्रायटेरिया मी तुम्हाला सांगते की प्लेटमध्ये मी इथं गव्हाची खीर थोडीशी काढून घेतलेली आहे आणि चमच्याने तुम्हाला मी पसरून दाखवत आहे. तर यामध्ये कुठंही गहू टचटचीत राहिलेला दिसत नाही. गहू एकदम लोण्यासारखा मऊ शिजलेला आहे. याच्यासोबतच खिरीसाठी गहू कोणता वापरायचा आहे, तो कसा शिजवायचा किंवा त्याच्यामधले जे इन्ग्रेडियंट आहेत त्याचे मेजरमेंट कसे असायला पाहिजे आहे, ते केव्हा घालायचं आहे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. चला तर मग वेळ न दवडता गव्हाच्या खिरीच्या रेसिपीला सुरुवात करूया. नेहमी खीर करताना खपली गहूच वापरावेत आणि ते कंपल्सरी पॉलिश केलेले असावेत. गणपतीमुळे सहज किराणा स्टोअर्समध्ये किंवा बाजारमध्ये खपली गहू हे पॉलिश केलेले सहज उपलब्ध होतात. इथं मी खिरीसाठी पॉलिश केलेले खपली गहू वापरलेले आहेत, जे वजनी 200 ग्रॅम आहेत आणि 250 mlच्या कपानी 1 कप हे गहू आहेत. टीप नंबर 1, जर गव्हाची खीर दुसऱ्या दिवशी सकाळी करायची असेल तर आदल्या दिवशी संध्याकाळी 3 ते 4 वेळा हे गहू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अजून थोडं पाणी घालून रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, मी 2 बोटाच्या चिमटीमध्ये जर गहू दाबला तर व्यवस्थित पूर्ण तो व्यवस्थित गहू दाबला जात आहे. असा भिजलेला चांगला गहू असेल तर खीर चांगली मऊ लोण्यासारखी शिजते. आता टीप नंबर 2, गहू शिजवायचा कसा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कुकरच्या डब्यामध्ये मी 1 कप भिजलेला गहू घातलेला आहे आणि की मिनिमम आपल्याला 3 ते 4 कप यामध्ये बसेल तेवढं, कुकरच्या डब्यामध्ये बसेल तेवढं पाणी घालायचं आहे. पण 1 कपासाठी मिनिमम 3 कप ते 3.5 कप पाणी बसायलाच पाहिजे. यासाठी कुकरचा डबा थोडासा मोठा घेतला तरी चालेल. टीप नंबर 3, गहू शिजवायचा कसा. मागच्या बाजूला लहान बर्नर आहे आणि पुढच्या बाजूला मोठ्या साईजचं बर्नर आहे. तर आपल्याला लहान बर्नरवर म्हणजे लहान गॅसवर आपल्याला कुकर ठेवायचा आहे. आता यामध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लहान बर्नरवर गॅसची फ्लेम मोठी करून 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. 5 शिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेमचा जो पाईपलाईनचा नॉब आहे तो लहान करायचा आणि गॅसची फ्लेमसुद्धा पूर्ण लहान करायची आणि आपल्याला बरोबर अर्धा तास गहू बारीक गॅसवर शिजवायचा आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, कुकरच्या तळामध्ये पाणी थोडंसं जास्त ठेवायचं. आता अर्धा तासाने बघूया.
अर्धा तासाने मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि कुकर थंड करायला ठेवून दिलेला आहे. खिरीसाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. या सगळ्यांचे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कढईमध्ये मंद गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि कढईमध्ये खसखस गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. इथं मी साधारण 4 टेबलस्पून तूप, साजूक तूप घेतलेलं आहे. हे तूप ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी घेतलेलं आहे, पण ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर हे सगळं तूप आपण परत खिरीमध्ये घालणार आहे. ही एक सिक्रेट टीप आहे की खिरीमध्ये जर असं वरून तूप घातलं तर खीर चवीला जास्त छान होते. क्रमाने मी काजू आणि बदाम तळून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा अजून काही पाहिजे असेल तर खारकेचे तुकडे वगैरे सुद्धा घालू शकता, ते पण छान लागतात. पण इथं फक्त मी काजू आणि बदाम, खसखस, ओलं खोबरं एवढंच घातलेलं आहे. अजून एक महत्त्वाची विशेष गोष्ट म्हणजे खिरीमध्ये तुम्ही जेवढं तूप घालणार आहे ना तेवढी खीर छान होणार आहे. आता कुकर थंड कोमट झालेला आहे आणि आपण गहू काढून कसे शिजलेले आहेत ते पण बघूया. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता गहू अगदी मऊ लोण्यासारखा एकदम छान शिजलेला आहे. म्हणजे ओठानी गहू खाल्ला तरीसुद्धा चालेल इतका छान शिजलेला आहे आणि हा असाच असायला पाहिजे किंवा असाच शिजायला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात पंक्तीतल्या जेवणामध्ये खिरीचं जेवण असतं. अशा बिझनेस रेसिपी किंवा ऑर्डर घेणाऱ्यांसाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. अगदी मेजरमेंटसहित मी ही रेसिपी देत आहे. ज्यांना उत्तम चवीचं खायला आवडतंय किंवा ज्यांना घर बसल्या जेवणाच्या ऑर्डर्स घ्यायला आवडतात त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. इथं मी गहू शिजवून घेतलेला आहे आणि दुसऱ्या एका ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये 1 लिटर पाणी गरम करून घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी शिजवलेला गहू थोडा थोडा करून घातलेला आहे. अगदी थोडासा गहू आपण बाजूला ठेवतो, जो आपण नंतर मिक्सरला बारीक करून लावणार आहे. ॲक्च्युली तसं करायची काही गरजसुद्धा नाही, ऑलरेडी शिजलेला आहे, पण अजून जास्त थिकनेस येण्यासाठी ती ट्रिक महत्त्वाची आहे. पण तसं करण्यापेक्षा गहू मऊ शिजवणं हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ता इथं जर तुम्ही बघत असाल तर पाणी एकीकडं आणि गहू एकीकडं दिसत आहे. टीप नंबर 4, हे सगळं आपण रवीनीच घोटायचं आहे. याच्यासाठी पावभाजी मॅशरचा किंवा अजून कुठल्या उपकरणाचा वापर इथं करणार नाही. पावभाजी मॅशरनी जर गहू असा घोटला किंवा बारीक केला किंवा दाबला गेला तर गव्हाची खीर आहे असं वाटत नाही, ते सांजासारखे, गव्हाचा जो सांजा असतो त्याची खीर केल्यासारखी वाटते. म्हणून ते आपल्याला तसं नको आहे, म्हणून आपण रवीनीच घोटायचं आहे. या स्टेपला साधारण 15-20 मिनिटं लागतात. जसजशी आपण गव्हाची खीर घोटत जाऊ ना तस तशी गव्हाच्या खिरीला थिकनेस जास्त यायला लागतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये गव्हाची खीर करणं म्हणजे हा एक मोठा सोहळा असतो. अगदी साग्र संगीत, अगदी जीव ओतून गव्हाची खीर केली जाते. त्या भागामध्ये काही आचारीसुद्धा खास खिरीसाठी फेमस आहेत. इथं आपल्याला खीर फक्त घोटत घोटत आणि घोटत राहायची आहे. हे सगळं किती वेळ करायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. मगाशी जी आपण खसखस भाजून ठेवली होती ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. ओलं खोबरं खोवून घेतलं तरी चालेल किंवा त्याची पाट काढून मिक्सरला बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. खीर परफेक्ट शिजत आहे याची सगळ्यात महत्त्वाची खूण म्हणजे पातेल्याच्या कडेला बघा, जो गव्हाचं सत्व, दुधाळ सत्व लागलेलं आहे ना, ती खूण आहे की आपली खीर परफेक्ट शिजत आहे. शिवाय चमच्याच्या मधून असं मागच्या बाजूला मध्ये बोट फिरवलं तर वरचा खालचा भाग हा एकत्र मिक्स होत नाही, म्हणजे आपली खीर ही व्यवस्थित घट्ट दाट शिजलेली आहे, ही खूण आहे. आता याच स्टेजला जो आपण थोडासा गहू शिल्लक ठेवलेला होता, हा ऑप्शनल आहे, पण आपण जो शिल्लक थोडा ठेवला होता त्यामध्ये पाणी घालून मिक्सरला एकदा लावून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला परत एकदा खिरीमध्ये घालून खीर एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भाजलेली खसखस जर कमी प्रमाणात असेल तर त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालून मिक्सरला बारीक करावी, लगेचच बारीक होते. शिवाय ओलं खोबरं पण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. काजू आणि बदाम जे तळून घेतलेले आहे त्यातले काजूचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, आता एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, 1 कप आपण गहू घेतलेला होता म्हणून 1 कप बारीक चिरलेला पिवळ्या रंगाचा गूळ इथं घेतलेला आहे. इथं मी खिरीसाठी पूर्ण गूळ वापरलेला आहे, पण आचारी लोक 75% गूळ वापरतात आणि 25% साखर वापरतात. सोबत मी जायफळ आणि वेलची पावडरसुद्धा घेतलेली आहे. मिक्सरला जे बारीक केलेले गहू आहेत ते मी खिरीमध्ये मिक्स करून घेत आहे आणि परत एकदा रवीने ते आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. आता अजून एक गोष्ट इथं महत्त्वाची सांगते की अजून एक लक्षात असावी म्हणून गोष्ट सांगते की जर गहू शिजायच्या आधी गूळ घातला गेला ना तर गहू शिजत नाही, तो खीर खाताना टचटचीत तसाच लागतो किंवा तो अखंड गहू तसाच राहतो. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता गहू पूर्ण व्यवस्थित शिजलेला आहे, म्हणजे गूळ घालण्यासाठी हे परफेक्ट टायमिंग आहे. इथं एक गोष्ट लक्षात येते का बघा, खिरीतलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता या स्टेजला मी इथं गूळ घालून घेत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गूळ घालायच्या आधी गहू हा पूर्ण शिजलेला असायला पाहिजे. एकदा गूळ घातला की गहू शिजण्याची प्रोसेस बंद होते, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. म्हणून इथं मी पूर्ण गहू शिजल्यानंतर गूळ घातलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे.
अजून एक अगदी महत्त्वाची टीप म्हणजे या खिरीमध्ये आपण खवा घालणार आहे, जी पूर्ण खिरीची चवच चेंज करून देईल. पण मला इथं सहज खवा, फ्रेश खवा अवेलेबल झाला नाही म्हणून मी इथं पेढे घालत आहे. जर घरगुती तुम्ही करणार असाल तर पेढे वापरले तरीसुद्धा चालेल. मी इथे 6 पेढे वापरलेले आहे, तुम्ही जास्त आवडत असतील तर जास्त वापरलं तरीसुद्धा चालेल. फिके पेढे वापरायचे. हे पेढे फ्रीजमध्ये होते म्हणून थोडेसे टाईट झालेले आहेत, म्हणून मी मिक्सरला लावलेले आहे. अदरवाईज तुम्ही हाताने फोडूनसुद्धा खिरीमध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. खीर गरम असल्यामुळे ते लगेचच खिरीमध्ये मिक्स होऊन जातात. मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा खीर केली जाते तेव्हा त्यामध्ये खवा वापरला जातो, कंपल्सरी खवा वापरला जातो. त्याचे प्रमाण 1 किलो गव्हासाठी किमान 200 ग्रॅम ते पाव किलो खवा वापरावा लागतो. जर तुम्हाला फ्रेश खवा अवेलेबल झाला तर तो खवा न भाजता असाच खिरीमध्ये वापरला तरी चालतो किंवा तसाच वापरायचा असतो. या रेसिपीमधील खवा किंवा फिके पेढे हा गेम चेंजर पदार्थ आहे किंवा इन्ग्रेडियंट आहे, जो टोटली ऑप्शनल आहे, पण या खिरीला ते घातल्यामुळं फार चार चांद लागतात. इथं मी बारीक केलेली खसखस आणि ओलं खोबरंसुद्धा घालून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी तळलेल्या काजूचे बारीक थोडे तुकडे करून घेतलेले आहे. बदाम मी फक्त खिरीच्या शेवटी घालणार आहे, नाहीतर मधून मधून त्या बदामाची काळी साल खिरीमध्ये दिसेल म्हणून मी आत्ता खिरीमध्ये घातलेलं नाही आहे. फोटोमध्ये जरा असं तसंच दिसेल म्हणून, पण हे सगळ्यात शेवटी आपण वापरणार आहे. गार्निशिंगसाठी थोडेसे काजू मी इथं वर ठेवलेले आहेत. खिरीचा रंग तुम्ही बघू शकता किती सुरेख आलेला आहे, किती दाटसर खीर तयार झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे आणि एक लास्ट गोष्ट राहिलेली आहे, ते म्हणजे ड्रायफ्रूट्स तळून शिल्लक राहिलेलं तूप. इथं खिरीमध्ये वरून जे आपण तूप घालणार आहे ना, त्याच्यामुळे सुद्धा पूर्ण खिरीची चव ही बदलणार आहे. या खिरीमध्ये सांगितलेले सगळे इन्ग्रेडियंट फार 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 महत्त्वाचे आहेत, कुठलेच स्किप करू नका. जे व्ह्युअर्स घर बसल्या जेवणाच्या ऑर्डर्स घेतात किंवा ज्यांना स्वतःचा फूड कॉर्नर घालायचा आहे किंवा ज्यांना उत्तम चवीचं खायला आवडते ना, त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम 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 परफेक्ट आहे. मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही की ही खीर किती छान झालेली आहे चवीला. जेव्हा तुम्ही ही खीर कराल ना, तेव्हा तुमचे कान तयार ठेवा घरातल्यांच्याकडून तारीफ ऐकण्यासाठी, इतकी तुम्हाला तारीफ ऐकायला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, सगळ्यात शेवटी वरून वेलची पावडर घालायची आहे. जर तुम्हाला जायफळ आवडत असेल तर थोडंसं जायफळ किसून घातलं तरीसुद्धा चालेल. बरेच जण याच्यामध्ये दूधसुद्धा वरून घालतात, पण मी काही इथं घातलेलं नाही. बऱ्याच वेळा खीर जर शिल्लक राहिली तर संध्याकाळी खीर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून मी इथं वरून दूध घातलेलं नाही आहे.
पण इथं खीर ही पूर्ण झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, खूप म्हणजे खूप मस्त होते. फायनल रिझल्ट बघा, चमच्यावर खीर घेतलेली आहे. मागच्या बाजूला आपण परत एकदा बोट फिरवलं तर खीर एकमेकांच्या मध्ये मिक्स होत नाही, म्हणजे खिरीचं टेक्स्चर हे एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे, त्याच्या नैवेद्यासाठी ही गव्हाची खीर एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला घरातल्यांना सुद्धा आवडेल आणि बाप्पाला तर नक्कीच आवडेल. इथं माझ्या गव्हाच्या खिरीचा व्हिडिओ कंप्लीट होत आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी जर या पद्धतीने तुम्ही खीर बनवली तर खीर कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघत आहे. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि युनिक चवीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.